आणि अंकिताची एकीकडे पूजा सुरू आहे आणि आई पप्पा प्रचंड बिझी होते शूटिंगमुळे आणि आज ते आई खास पूजा होती त्यामुळे आज इथे आलेली आहे.
हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. छान संध्याकाळ झालेली आहे आणि माझी नेहमीप्रमाणे संध्याकाळची कामं चाललेली आहेत. आज खूप दिवसांनी खरं तर आई पप्पा घरी आलेत कंटिन्युअस, कारण त्यांचं शूट सुरू होतं. पण आत्ता ते घरी नाही आहेत, कारण राहूला ते घेऊन गेलेले आहेत पुष्करच्या मावशीकडे, मालू मावशीकडे. कारण आईची सुद्धा खूप दिवसांपासून कोणाशीच भेटी झाल्या नव्हत्या आणि राहूला सुद्धा त्याच्या कझिन्स बरोबर खेळायचं होतं, त्यामुळे ते बाहेर गेलेले आहेत. आणि माझं छान रुटीन चाललेलं आहे. आज गुरुवार आहे, मार्गशीर्षातला गुरुवार, आणि मी आणि आई मार्गशीर्षातला एक गुरुवार आम्ही पूजा करतो. तर आज आम्ही ती पूजा केलेली आहे सकाळी. आणि खरं तर त्याच कारणासाठी आई इथे आली होती, कारण कुठला गुरुवार करायचा हे आमचं ठरत नव्हतं. मग जर आई म्हणाली आज मला शूटला सुट्टी आहे अंकिता, तर आपण गुरुवार करून घेऊया. तो सकाळी आम्ही छान मनोभावे पूजा केलेली आहे आणि त्याच्या काही क्लिप्स आम्ही शूट केलेल्या आहेत, त्या आता आपण बघूया.
आणि अंकिताची एकीकडे पूजा सुरू आहे आणि आई पप्पा प्रचंड बिझी होते शूटिंगमुळे आणि आज ते आई खास पूजा होती त्यामुळे आज इथे आलेली आहे. आणि आईचं नैवेद्य करण्याचा सगळं सुरू आहे इथे स्वयंपाक
हा, जरा स्वयंपाक चालू आहे थोडासा. मटारची भाजी, मटारची भाजी चालली आहे. पाणीच न घालायला विसरत होते मी आता भाजी.
ह्याच्यात.
हो, आणि दिलं असतं शिजायला ठेवून.
इथे छान सगळी माझी पूजा मांडून झालेली आहे, देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे. आणि आता मी आम्ही पहिले आरती करून घेणार आहोत आणि मग पोथी वाचायला बसणार आहे मी.
झुणकी नुपुरे चरणी घागरिया, सरळ
सरळ रामाचा वाट पाहे सदना, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला, सुव्रत चंद्रिका,
राणी रुक्मिणा श्यामबाला ठेवलं. प्रजेलाही तो आणखी सुख दे. गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो. तरीला विचारले, कोण ग बाई तू, कुठून आलीस, काय काम काढलंस? त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील. मला ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी व्रताची माहिती सांगितली.
महालक्ष्मी.
पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहील.
खरं तर दोन गुरुवार ऍक्च्युली होऊन गेले. मला शूटिंग इतकं इतकं बिझी चाललंय ना शेड्यूल माझं, आणि मला कळतच नव्हतं की गुरुवारची पूजा आम्ही दोघी जणी एकत्र येऊन कशी करू शकतो. त्यामुळे मग काल मला असं कळलं की बहुतेक मला आज गॅप आहे, म्हणून मी अंकिताला लगेच फोन केला. तर तिचं पण काय चाललंय, राहूची सध्या खूप गडबड, प्रॅक्टिस, गॅदरिंगची प्रॅक्टिस, सगळा एवढा गोंधळ चाललाय, शाळा.
शाळा.
पण मग त्या ह्याच्यात आमचा आजचा गुरुवार ठरला आणि आज आम्ही पूजा केलेली आहे.
आणि आम्ही दरवर्षी मार्गशीर्षातला एक गुरुवार करतो, त्याच्यामुळे एक्झॅक्ट
एक गुरुवार करतो आणि हेच असं बिझी शेड्यूल असतं, मग आपलं नीट व्हायला पाहिजे, चारी गुरुवार ते मिळायला पाहिजेत. मग त्याच्यापेक्षा एक गुरुवार निवांतपणे छान मनोभावे केलं की आपल्यालाही ते एक समाधान मिळून जातं. त्यामुळे आज आमचा गुरुवार झालेला आहे.
झालेला आहे. नैवेद्य सुद्धा आता इथे आमचं ऑलमोस्ट झालेला आहे. आई एकीकडे पुऱ्या तळतीये इथे. टोमॅटो, मटार, बटाटा अशी आम्ही रस्सा भाजी केली आहे. इथे मी आता फक्त वरण फोडणीला घालायचंय, त्यासाठी तयारी करून ठेवली आहे. उकडून बटाट्याची भाजी सुद्धा तयार झाली आहे आणि गरम गरम भात. सगळा नैवेद्य इथे आपला तयार झालेला आहे. पटकन मी आता नैवेद्य दाखवून घेते आणि मग आम्ही सुद्धा जेवायला बसणार. तर अशा प्रकारे छान मनोभावे सकाळी पूजा झालेली आहे आमची. आणि आता मी जसं म्हटलं की माझं संध्याकाळची कामं चाललेली आहेत, पटापट मी आता कामांना लागते. त्याआधी जरा मी हे कपडे सगळे वाळत घालते. आधीचे जे कपडे होते ते माझे आता घडी करून झालेत, पटापट हे वाळत घालते आधी. भांडी इथे आज माझी भरपूर घासायची राहिलेली आहेत, कारण आज सकाळी नैवेद्य केला होता, त्यामुळे ही सगळी भांडी त्याची राहिलेली आहेत घासायची, ती मी आता पटापट घासायला घेणार आहे. सकाळी आज पूजेचं सामान आणायला बाहेर गेले होते तेव्हा या मला तुरीच्या शेंगा मिळाल्या, त्या मला शिजायला ठेवायच्या आहेत. सकाळी खूप घाई गडबड होती, त्याच्यामुळे त्या मी शिजायला नव्हत्या ठेवल्या. येताना ही गाजरं आणली होती आणि त्यानंतर ज्या पीठ पेरून किंवा दाण्याचं कूट घालून आपण मिरच्या करतो त्यासुद्धा आणलेल्या. हे सगळं मला आता जरा या व्हेजिटेबल बॅग्समध्ये भरून ठेवायचंय. आता संध्याकाळी सुद्धा मी इथे छान पूजा केलेली आहे, दिवा लावलाय, त्यानंतर आज मी इथे धूप लावलेला आहे आणि खूप छान प्रसन्न वाटतंय. कापूर किंवा असा धूप आपण लावला की घरात एक छान प्रसन्न वातावरण तयार होतं. सो इथे माझी आता पूजा सुद्धा झालेली आहे. कपडे माझे आता वाळत घालून झालेले आहेत आणि जसं आता मगाशी म्हटलं की या भाज्या मला फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. तुरीच्या शेंगा मस्त मिठाच्या पाण्यात मी कुकरला लावणार आहे. तुमच्यापैकी कोणाकोणाला तुरीच्या शेंगा किंवा भुईमुगाच्या शेंगा खायला आवडतात हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. छोटा कुकर नेमका घासायला गेलाय, सो थोड्या या शेंगा मी आधी या चाळणीमध्ये ठेवते. कुकर पहिले पटकन घासून घेते आणि मग शिजायला ठेवते.
गाजर आणि मिरच्या इथे मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. जरा या कॉटनच्या फडक्यावरती वाळत घालते आणि जर आता वाळल्या की नंतर मग फ्रीजमध्ये ठेवून दे. आणि मेन आता मोठं काम भांडी घासायचे. पटापट भांडी आता मी घासायला घेते. भांडी खरं तर आज माझी दुपारीच घासून झाली असती, पण जेवून झाल्यानंतर थोडासा आराम केला आणि जसं म्हटलं की आई खूप दिवसांनी घरी आली होती, त्याच्यामुळे आमच्या गप्पा गोष्टी म्हटलं एक दिवस कामं आपण नंतर करूया, कारण अशी भेट सुद्धा मग आमची होत नाही. सो त्याच्यामुळे आज खरी तर माझी ही भांडी राहिली आहेत, नाही तर हे माझं काम दुपारीच खरं तर झालं असतं. आलात?
येस.
आलेले आहेत. <laughs> काय केलं दादा बरोबर?
दादा बरोबर खेळलो कबड्डी
बापरे, आमच्याशी कट्टी बिट्टी, कारण तिथून
अरे बापरे,
आणि कबड्डी कबड्डी
निघायचंच नव्हतं.
अरे बापरे.
कबड्डी खेळायची होती.
मालू मावशी काय म्हणते?
मालू मावशी मस्त मजेत, आणि प्रो लावलं होतं त्यांनी, आणि मग तिथे बघून कबड्डी तशीच खेळायची.
कबड्डी.
बापरे,
थांब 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 थांब, ते आणलं ह्याचं बर्थडेच.
काय काय आणलेलं दिसतंय. अरे हा, आणलंस का? बरं झालं. बोल आई.
अंकिता, आम्ही काहीही जेवणार नाही घरी.
का ग?
अगं नम्रताने ते कुरमुऱ्याचा चिवडा, मग टोमॅटो कांदा, दोन दोन प्लेट झालं खाऊन.
भेट आई.
मी तेव्हाच तिला म्हटलं आता आम्ही अजिबात दोघं जण घरी जाऊन जेवणार नाही म्हटलं.
राहुला आणि आता जायचं एका बर्थडे पार्टीला. सो येताना मी आईला हे गिफ्ट पेपर्स घेऊन यायला सांगितले होते.
सरळ दे नाव.
हे घे, हे घेऊन जा, धर आणि एन्जॉय कर. हा, राहुला मस्त परत तयार केलंय आणि राहू आता चाललाय बर्थडे पार्टीला.
तुझं घड्याळाचं कवर लाव.
नाही, ते असंच ओपन होतं.
असंच आहे का?
हा, भांडी इथे आता माझी सगळी घासून झालेली आहे आणि मेन भांड्यांमध्ये हा कुकर होता ज्यात ह्या आपल्याला शेंगा शिजायला ठेवायच्या आहेत. पहिले मी जरा स्वच्छ धुवून घेते आणि मग छान मिठाच्या पाण्यात आपण त्या मस्त एक सात आठ शिट्ट्या देणार आहोत. भरपूर मीठ टाकून आता या शेंगा मी शिजायला लावलेल्या आहेत आणि आता बाकीची सगळी कामं आवरलेली आहेत आणि मेन तर आता प्रश्न आहे डिनरचा. पण तुम्ही मगाशी बघितलं असेल आई आणि पप्पा मालू मावशीकडे खाऊन आलेले आहेत, राहू गेलेला आहे बर्थडेला आणि मी आणि पुष्करच आहोत आता. आणि आज दुपारचं ऑलमोस्ट सगळं राहिलेलं आहे. पुऱ्या आहेत, फ्रीजमध्ये भाजी ठेवली आहे, यात भात आहे. सो ते सगळं मी छान गरम करणार आहे. सो वेगळं काही बनवायला नाही लागणार आहे. आणि असा आजचा दिवस मस्त, सकाळी छान पूजा झालेली आहे, जे ठरवलं होतं आम्ही ते झालेलं आहे. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. See you again, bye.